आमच्या आम्ही समोरासमोर आहे आणि बाहेरून तुम्हाला मंदिर दाखवतो. धन्यवाद बाबा. गाईस, तर पोहोचलेलो आहे आम्ही नागेश्वर ज्योतिर्लिंगला. मी का शुद्ध बोलता हो? कोण जुनी, कोण जुनी? मम्मी घे, मम्मी आहे मम्मी. गाईज, मम्मीने मम्मीला पराठा. गाईज, पोहोचलेलो आहे हरिद्वारला. आता आम्ही गंगा स्नान करायला चाललो. हे बघा. नमस्कार भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो, राधे राधे सर्वांना. आणि बरोबर.
भावांनो, अजून त्यांच्या बहिणींनो.
गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. ही बघा फॅरम लावली, ही मी लावतो आणि मी हिच्यातच खूपसूरत दिसतो. तुम्हाला लावायचं तर कुठल्याही मेडिकल शॉपला भेटून जाईल. आणि आता आपण दर्शनाला जाणार आहोत. रूम एकदम सुंदर आहे आमचा. आणि मेन इथं आता मोठा एक कांड झाला आहे, तो म्हणजे संकेत भाऊ यांच्या काय बोलतात त्याला रे? पजामाचा नाडा आतमध्ये गेला. आता त्याला कसा काढायचा ते बघतील. तर तुम्ही जॉईन राहा आपल्या ब्लॉगमध्ये आजच्या, कारण की आज आपण रामेश्वर आपला सॉरी नागेश्वरम ज्योतिर्लिंग आणि द्वारका धाम करणार आहे. देशामधील आपल्या भारतामधील चार धामांपैकी हा एक धाम येतो. तर पहिले यो करतो इथून, नंतर नागेश्वरम ज्योतिर्लिंग, मग केदारनाथचा प्रवास ना त्या प्रवासात आम्ही करणार राडा. तो तुम्हाला बघायचा असेल तर लकी लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. चला. अरे बाई, आवडी मोठी बॅग आहे, उचलता उचलता डायरेक्ट 2 नंबर चड्डीतच कचकन. आता बघ कशी भारी आहे. आता उचलून गपचूप नाही का हमाली करीत निघायचा आता. ये बादशाह बादशाह होता है, गुल्ल्या गुल्ल्या होता है. हाँ मेरी जाने जज्वल हो. पाटील साहेब काय बोलता? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चुम्मा मामा नमस्कार. चुम्मा एक चुम्मा द्या द्या द्या.
क्या जुबान है डांट में मोठे.
बर बर, दात बी नाही बोलतो, चुम्मा कुठून द्याव. चला गाईस, तर आता आम्ही बॅगा आणल्यात खाली. बघितलं तुम्ही किती कष्टाने आणल्या एवढ्या मोठ्या मोठ्या बॅगा. आणि आता आम्ही निघालोय द्वारकात आमचे दर्शन करायला. मग बघू कसं काय आहे. आता इथे बघा कोण कोण आलेलं आहे. इथे मांस आलेला आहे स्वतः स्वतः. काल 700-800 रुपये त्यांनी कमवले. तुम्ही डान्स बघितला असेल. खुशीने मित्रांनी, सर्व मित्रांनी एवढी खुशी झाली त्याचा डान्स बघून मनोरंजनामुळे. टिप सुद्धा भेटलेली आहे चांगली त्याला. चला दर्शनाला जाऊ. चला 750 भेटले, एक नंबर काम झालं. अर्ध घोड्याचे पैसे इथेच काढले.
घोडा मरल पण त्याच्या
नाही, आम्ही अन्याय करून देणार नाही, पण आपण नाही घोड्यापासून झोपून द्यायचं का ना. चला गाईज, जाऊ चला. गाईस, द्वारका आमच्या आम्ही समोरासमोर आहे आणि बाहेरून तुम्हाला मंदिर दाखवतो कसं काय आहे, कारण की इथं आता मोबाईल आपल्याला जमा करायला लागेल रीतिरिवाजनुसार. बघा मंदिर बघून घ्या, सुंदर मंदिर आहे, सुंदर.
बघून घ्या, बघून घ्या गाईज, प्रॉपर. बोल कृष्णा भगवान की जय. तो पूजा झालेली आहे गाईस, दर्शन घेतला मस्तपैकी. फक्त जवळ काय जाऊन दिला नाही जास्ती. पण आता नागेश्वरम ज्योतिर्लिंगला काही टेन्शन नाही, व्हिडिओ वगैरे तुम्हाला बघायला भेटेल ती ज्योतिर्लिंगची. मेन आता नाश्ता करायला जायचा आहे आणि काहीतरी तुफानी करायला लागेल, मस्ती मजा, कारण की थोडासा तडका द्यायलाच लागेल ना तुम्हाला, तेव्हा तुम्हाला मजा येईल, असा विषय नाही रे भाई. चिंदी चोर आहे, याच्या लक्ष द्या नका. चला, हे ढोकला खातो का?
लक्ष द्यावं बी नका ना लक्ष ठेवू बी नका.
तुम्हाला ढोकला खाऊचे? तुम्हाला ढोकला पसंत नाही छे? नाही छे? ओके चलो गाईज. चिंदी कोणला इचरून खाला हो? भावाने आम्हाला ऑर्डर केलेला.
सॉरी दादा, चुकी झाली.
हा हा भाई, काही जेवायला या, नाश्ता करायला यो जेवायला. धन्यवाद बाबा. ये प्यार नहीं तो और क्या है. काही नाश्ता करतो. मम्मी चल, टेक केअर, टाटा, आशीर्वाद असून द्या. गाईस काय यार लोक कापतात यांच्या इच्छा त्यांना यांच्या, जाऊन द्या, पुढे बोलत नाही, समजून घ्या, समजूतदार आहेत. असे धर्मरक्षक आपले खंबीर आहेत सर्वजण. खूप चांगला काम चालू आहे. या ना तोर तांगड्यात तोडता बरोबर यांच्या. एवढं सुंदर आपल्या नैसर्गाची देण आहे आणि यांना कापतात गौमांस यांचा खातात साले भीक मागे ते. चला गाईज, पुढच्या प्रवासाला निघू. चला आता डायरेक्ट नागेश्वर ज्योतिर्लिंग, let's go. हा मेरी गाईज, तर पोहोचलेलो आहे आम्ही नागेश्वर ज्योतिर्लिंगला. आणि नागेश्वर ज्योतिर्लिंग मागच्या वेळेला आले तेव्हा संध्याकाळी चालतो. मी का शुद्ध बोलतो? कोण जुनी, कोण जुनी का माझ्या आजच्या गावात काय गोगल खर्च केले रे?
कसा लोक आहे?
कोण जुनी मी विजय भाणे. तुम्हाला आता मंदिर दाखवतो. हे मंदिर एक नंबर येऊ पण थांबा. ई बघा, आई बघा, आई बघा, आई बघा, आई बघा. हे जा पराठा आणलं ते. जा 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 जा. गाईज आईला पराठा टाका. मम्मी घे, मम्मी मम्मी गाईज, मम्मीने मम्मीला पराठा. गाईज तिथं आमच्या गाडीत होता पण तिथं काय भेटला ना, म्हणून इथं आल्यानंतर आम्हाला. मम्मी का मम्मी मम्मी हा, मम्मी काय ऐकच नाही. मम्मी मम्मी थांब मम्मी. किती आहेत यार, काय भारी वाटते ना बघून. हे गाय मुतीसाठी गाईज किती तरसतात लोक. अतिशय पवित्र असलेला गौमूत. गाईज थांबा, दर्शन करून येतो, तुम्हालाही दाखवतो. चला.
काही दर्शनाला जायचं आहे, कारण की कसं आहे, आम्हाला 12 ज्योतिर्लिंगाच्या टायमावरती कंप्लीट करायलाच लागतील, त्याच्यामुळे असं दर्शन करतो आम्ही.
खोटं दर्शन.
बम बम बोले.
जय भोले भोलेनाथ तेरा आसरा.
बोल नमः पार्वती पते, हर हर महादेव. बोल नागेश्वरम ज्योतिर्लिंग की जय. चलो काय वरचं केस पिकलं बला आवड बघा दर्शनाची महादेवाची. बघा बघा, तुम्हीच बघा.
दर्शनाची आवड पाहिजे प्रत्येकाच्या अंगी. आम्हाला तरी लाईनला दर्शन नव्हतं भेटत, तरी आम्ही पटकन घुसून दर्शन घेतलं.
जशी तुझी आहे. आम्ही पहिलेही आलेलो आहे गाईज, पण आल्यासारखं दर्शन घ्यायला लागतं.
हॅलो.
आटकवलं ग, आकलं आकलोलं आकलोलं. भावे डोने ना गाईज, नशीब लागतात. ए भावे डोने, ए भावेश डोने, ए भावे डोने, आकलोलं तुम्हाला. आम्हाला तुम्हाला दर्शन घडवतो ज्योतिर्लिंगचं. गर्दी आज वाटतं नाही देत कॅमेरा ऑन करून वाटतं. त्या मागे मागच्या बारीला केलेला, पण आता ए बदलला भाई सगळा. चला बघू, चला. महादेव बोल नमः पार्वती पते, हर हर महादेव. काहीच दर्शन झालेलं आहे आपला नागेश्वरम ज्योतिर्लिंग उत्तम प्रकारे झालेला आहे आणि तुम्हाला नक्कीच आवडला पण असेल आपला दर्शन झालेला ब्लॉग. चलो, आपले बजरंग बली. आज वार काय रे भाऊ? आज शनिवारच असेल. हा, आज शनिवार आहे. आम्ही शनी मंदिरावर असतो आजच्या दिवसाला, पण आज इथे चला बजरंग बलीचा पण दर्शन झालेलं आहे आणि महादेवांचं सुद्धा झालेलं आहे. आता जायचं आहे. सो चलो बाबा केदार. अभी सीधा इधर से कितना किलोमीटर है ना, वो देख के बताता है तुमको मैं कितना किलोमीटर है टोटल. फिर देखते हैं कैसा क्या है. कुछ 38 घंटे, मतलब 38 घंटे लगने वाला है जाने को, ऐसा सूत्र के द्वारा हमको पता चला है. देखते हैं अभी कैसा क्या है सीन. 38 बोले तो 38 का 40 भी हो सकता है, 42 भी हो सकता है. चलो.
तर आता आपला नागेश्वरम ज्योतिर्लिंग दर्शन करून आपला प्रवास चालू झालेला आहे. आता आपण अयो मॅप कुठला टाकले?
आता आपण सोनप्रयागला चाललो.
सोनप्रयाग. मग सोनप्रयागला वस्ती करून केदारनाथ.
केदारनाथ वर वरती जायचं.
म्हणजे टोटल एक दिवस 8 घंटे, म्हणजे 24 आणि 8 32.
एक दिवस 8 घंटे म्हणजे 32.
32 तासाचा प्रवास आता तयार करणारे फक्त बसमध्ये न झोपता. इथेच झोपायचा, इथेच उठायचा नाही, इथेच रस्त्यावर जाऊन काम 25 करायचा.
तोंड दुखायला लागला बोलून बोलून.
एकदम
बारीक पोरांना आणले.
यो वाघ्याला कुठं न्यावा नाही. मी या मासला आधी पैसे नाही दिले यांनी. बसने शिटावं आम्ही बसल्या गादी हो गावाच्या आल्या दिवशी तो शिटणाच बघला माझ्या कुल्यानी. आहे ते आहे नाहीच बघला.
पैसे तर सगळे चौरत चौरत दिले ना.
चौरत दिल्यान आवडीच्या इथं कोपऱ्यात देता नाही बघ तो बिचारा मा बच्चा. चला गाईज, आता आता जाऊ आपण सरच रस्त्यात काय धमाल मस्ती होईल ते दाखवतो तुम्हाला.
आज डान्स करलो आम्ही.
ही पोरा बोलतात मला ब्लॉग मध्ये घेतलं, सगळ्यांना घ्यायला लागला सांगा, नाही तर एक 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 व्ह्यूज कमी पडेल. पेमेंट कमी, पेमेंट टाकल आपला. पेमेंट येऊन द्या गाईज पटक्यान, केदारनाथला राडा तरी होईल. गाईस माझ्या नशिबानच कसा आहे असा ह्यो ट्रॅक्टर चालू झाले बाजूला. ह्यो ड्रायव्हर आहे, म्हणजे तो नाईटला ड्रायव्हिंग करणार म्हणून त्याला झोपवले, पण तो आता मला दिवसा झोपून नाही येणार. कसा करू मला तर काही कळत नाही. आता फ्युल अप केलाय. काय वाटतं तुम्हाला, आम्ही 15 रक्षाबंधनपर्यंत होतील का आमचं 12 ज्योतिर्लिंग 4 धाम देशाचे? ह्यांना तर पडली तर डोक्यात पडले. चला बघू आता कसं काय धमाल मस्ती करू थोडीशी थोड्या वेळा. आता पहिले आराम करून सगळ्यांना, मग बघू कसं काय. काहीच आता आम्ही एक ठिकाणी थांबलेलो स्टॉपला, तर वॉशरूम खाया प्यायला सगळ्यांना. आम्ही चालत चालत 1 किलोमीटर लांब आलो दोघा जण, भाऊ ना मी. पण इथं काहीतरी खायला घेतले, या काही माहिती काय विषय आहे. या या असं आपल्या काही भेटते माहिती आहे ना. या असं बोलतो डुबवा ना काय, बटाटा वाटतं. बघतो आता खाऊन कसं वाटतं. यो बटाटा तूच खा बाबा. ए म्हण.
घुसो अख्खा कॅमेरा.
चिंचवली चिंचवली. काय करणार गाईस, एक दिवस अख्खा बस मध्येच काढायचा, 36 32 तास. तेव्हा आम्ही सोनप्रयागला हरिद्वारला पण जाणार आहे. तो ब्लॉग काही लवकर खपू नाही, मन होल तेव्हा चालू ठेवू. चला, अपडेट येत राहणार आधीच मध्ये सगळे.
जय श्रीराम.
आदेम काय?
जय भोले शंकर. अरे हो ना बाबा, हो ना.
चला.
The next morning.
गाव काका, गाव काका. हम्म, हम्म, हम्म. गाईस, काल रात्री बसचे ना, आता जेवायला उतरलं डायरेक्ट. काल रात्री जेवलो 12 वाजता ना, आता वाजल्या 1. आता डायरेक्ट जेवायला उतरलो, कारण की अंतर खूप मोठं आहे आमचा. डायरेक्ट हरिद्वारला जायचं आहे आम्हाला. तर तिथं जाऊन आम्हाला स्टेचा काय आहे ते करायचं, म्हणून आम्ही थांबतच नाही कुठं. नाही रे भाई, आता जेवायला आता थांबलो आम्ही 1 वाजला. हवा टाईट ना, अंग धावलो नाही काय. ट्रेनमध्ये कसं काम असतं. कॅन्सल झाला हा, कॅन्सल झाला.
काही नाही आहे त्या.
गाईज, वीडियो बंद करो, वीडियो बंद करो. अयो अयो, वीडियो बंद करो, मैं खड्डे में गिर गई.
ए बसा झाला.
चला आता. आणि आम्ही आता पोहोचणार आहे हरिद्वार.
अरे वा,
हरिद्वारला जाणार आहे गंगेत आंघोळ करायला थोड्याच टायमात. काय होतं भाऊ, जे नव्हतं करायचं तेही होतोय
पोहोचलो. काय
नशिबाने. हरिद्वार आंघोळ.
हरिद्वार करणारच ना आपण आंघोळ.
हो, मग आता करू ना, पण आपल्या प्लॅन मध्ये फक्त होता.
होता.
मला माहित नव्हता काय, सॉरी. इथे बाली यांना ताप सुद्धा आलेला आहे खूप जास्त.
कोणच्या मुलं आले ते पण सांग.
ही घाण आहे ना. चला गाईस, भेटतो आता गंगा स्नानला डायरेक्ट. गाईस, पोहोचलेलो आहे हरिद्वारला. आता आम्ही गंगा स्नान करायला चाललो. हे बघा, चला तुम्हाला दाखवतो. शायद से अपने को अभी गंगा आरती मिल सकती है. चला बघू कसा काय आहे. वागेश, वागेश, आंघोळ करणार का तू?
यस, करणार नक्कीच.
तुला थंडी वाजली तर वाजून दे.
वाजू दे.
आता सगळे कावड यात्रेवाले आलेले आहेत, जोरदार. ए इथे थांब. आई आता गंगा स्नान करतोय. आम्ही चुकलेलो आहे सर्वजण. हरिद्वारचा मॉल
जय हर हर गंगे.
एक नंबर वाटतंय, एक नंबर वाईब आहे.
काही आंघोळ वगैरे केली आहे आणि आता आम्ही परत बसमध्ये निघणार आहे, कारण की आम्हाला आजचा स्टेला जायचं आहे केदारनाथच्या खाली आणि उद्या आमचा केदारनाथ ट्रॅक सुद्धा असेल. आणि हरिद्वारचं तुम्हाला काही सिनेमॅटिक दाखवतो, चला गाईज. तर आता जेवण झालेलं आहे आमचा आणि जेवलो ओकेमध्ये आणि आता आम्ही केदारनाथच्या खाली म्हणजेच खालीच चाललो आहे सोनप्रयागला.
सोनप्रयाग.
तिथे आम्ही स्टे करणार आहोत आताचा, म्हणजे 2 वाजता पोचू रात्रीचे. मग दुपारी म्हणजे सकाळी 10-11ला आम्ही चढायला सुरुवात करतो. ब्लॉग वेगळा बघायला भेटेल. आणि हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब. आणि आपली जागा परत एकदा बसमध्ये फिक्स आहे. चला एकदम अच्छे से लेके चलो, नाही तर हांडी भांडी साफ फुटतील.
चलो. सस्ते वाला कोपचा लो और सो जाओ.
आम्ही कोपच्या जागा जिमतो बाबा, आता जागा जिंकायची आहे. चला बाय बाय.
झोपा.